नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवणी लातूर या ठिकाणी अवकालेले सव्वीस क्विंटल कमीचा दर मिळालेला आहे चार हजार सातशे ब्याण्णव रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सुपरला चार हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती शिरूर या ठिकाणी अवकालेले एक क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे दोन नंबर सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बुलढाणा या ठिकाणी अवकालेले तीस क्विंटल जास्ती दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे उमरखेड या ठिकाणी अवकालेले साठ क्विंटल जास्ती दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात.